जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज घोटावडे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे रोकडेश्वर उत्सव व हनुमान जयंतीनिमित्त श्री रोकडेश्वर केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या घोटावडे मुळशी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व पिस्टन बावीस अकरा नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आजच्या घोटावडे मुळशी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर व पिस्टन बावीस अकरा नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या घोटावडे मुळशी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या पिस्टन बावीस अकराची चिठ्ठी ही सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक पाचमध्ये लागली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरची व घोटावडेच्या लक्षाची चिठ्ठी ही सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक चारमधून निघाली आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक चारमध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व लक्षा आपल्याला पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.